कोपरगाव पूर्व भागातील कासली गावची इयत्ता आठवीत शिकणारी रीता मोरेचे सतत डोके दुखत असल्यामुळे कोपरगावातील फडके रुग्णालयातील डॉक्टर शेखर फडके यांनी तिच्या आजाराचे निदान केले. रीताच्या मेंदूमध्ये ट्यूमरची गाठ आढळून आली होती. तिच्या ब्रेन ट्यूमरची शस्त्रक्रिया नाशिक येथील सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर समीर फुटाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचे ठरविले. परंतु रीताचे वडील मयत असल्यामुळे आई निर्मला मोरे व भाऊ समीर मोरे हे दोघे आहे. तसेच रीताची घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे आई मोलमजुरी करून कुटुंब चालवते. अशा परिस्थितीमध्ये गावातील सामाजिक बांधिलकी म्हणून ग्रामस्थांनी मदत करण्याचे ठरविले व तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून मदतीसाठी आवाहन करण्यात आले. या आवाहनाला प्रतिसाद देत कासली पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी प्रत्यक्ष रक्कम जमा करण्यास सुरुवात केली व व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आवाहन केल्यामुळे रुग्णाचे भाऊ सागर मोरे यांच्या बँक खात्यात 500, 1000, 2000 अशी रक्कम जमा करून मदत केली व रीताला दिनांक 30 जानेवारी रोजी सह्याद्री हॉस्पिटल नाशिक येथे शस्त्रक्रियासाठी ॲडमिट करण्यात आले. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी अवघड असलेली मेंदूची शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात केली. तिची शस्त्रक्रिया सुखरूप व यशस्वी व्हावी यासाठी 1 फेब्रुवारी रोजी दिवसभर हनुमान मंदिरात ग्रामस्थांनी भजन म्हणत देवाकडे प्रार्थना केली. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नाने, देवाच्या कृपेने शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची बातमी गावात पसरताच सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. गावातील ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आदिवासी समाजाच्या निर्मला मोरे यांना मोठा आधार मिळाला. रीताला जीवदान देणाऱ्या doctor Sameer Photane, Sahyadri multi speciality hospital Nashik, doctor Shekhar Phadke hospital Kopargaon, doctor Sandeep Murumkar, Vrindavan lab Kopargaon त्यांचे कासली ग्रामस्थांच्या वतीने आभार मानण्यात आले.